निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. विविध संघटनांनी देशव्यापी संपात सहभागी झाल्यात. सिंधुदुर्ग नगरीत आशा वर्करचा भव्य मोर्चा निघाला. यावेळी थाळ्या बडवत सरकारचं लक्ष वेधण्यात आलं.
कर्मचारी म्हणून कायम, आशा व गट प्रवर्तकांना आरोग्य कर्मचारी म्हणून कायम, आशा व गट प्रवर्तकांना दरमहा 26,000 व 28,000 किमान वेतन, आशा व गट प्रवर्तकांना दरमहा 26,000 रुपये व 28,000 रुपये किमान वेतन. आशा व गट प्रवर्तकांना पेन्शन, ग्रॅच्युइटी, प्रॉव्हिडंट फंड. आशा व गट प्रवर्तकांना पेन्शन, ग्रॅच्युइटी, प्रॉव्हिडंट फंड.
नमस्कार, मी विजयाराणी पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनचे जिल्हा सचिव, जिल्हाध्यक्ष. गेली 12 वर्ष ह्या आशा ताई काम करतायत, तर त्यांना जे मिळणारं मानधन आहे ते खूप तुटपुंज आहे. आता सरकारने त्यांना दिलेलं आहे जे काही ठराविक मानधन, त्यामध्ये सुद्धा आता कपात 6 महिने झालं केंद्र सरकारचं मानधन थकीत आहे. तर आजचा हा थाळीनाद आंदोलनाचा आमचा मुख्य हेतू हाच आहे की जे काही 6 महिन्यापासूनचं त्यांचं थकीत वेतन आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. आणि आता सरकार काय करत आहे की जे 60 वर्ष झालेले आहेत आशांना, त्या आशांना तात्काळ कमी करण्याचं धोरण जे सरकारनं अवलंबलेलं आहे ते मागे घेऊन त्यांची वयाची अट ही 65 वर्ष केली पाहिजे. तसेच त्यांना जे मिळणारं मानधन आहे ते महिन्याच्या महिन्याला अदा करण्यात यावं. आणखी जे काही जनसुरक्षा विधेयक आहे ते रद्द केलं पाहिजे. तसेच कामगार कर्मचारी विरोधी ज्या काही 4 श्रम संहिता आहेत त्यासुद्धा सरकारने रद्द केल्या पाहिजेत, जेणेकरून भविष्यात जे कामगार कर्मचारी वर्ग आहे त्यांना आंदोलनाचे जे काही हत्यार आहे ते उगारता आलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी त्यांना लढता आलं पाहिजे. त्यासाठी ह्या मागण्या आम्ही घेऊन सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आता ह्या आंदोलनातून केलेला आहे. भविष्यात जर सरकारने दुर्लक्षच केलं ह्या आशांच्या मानधनाकडे तर नक्कीच आम्ही मोठं आंदोलन उभारू अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.